आबा, मला सांगा की आता Manoj Jarange पाटील यांनी पत्रकार परिषदेमधून सरकारला इशारा दिलाय की आरक्षण न दिल्यास तुमचं सरकार उलथून टाकेल.
ह्या बिंडोकला कळालं पाहिजे, आरक्षणाचा आणि सरकार पाडण्याचा काही संबंध येत नाही. सरकार पाडायचं म्हटलं तुम्हाला निवडणुका घ्याव्या लागतील आणि निवडणुकामध्ये ज्याला मतदान जास्त होईल तो निवडून येईल, ज्याला कमी होईल तो पडल. त्याच्यासाठी निवडणुका घ्याव्या लागतात. असं सरकार उलथून टाकण्याची भाषा म्हणजे याच्या हातात काय? आणि मागच्या वेळेसच ह्यो भाजपच्या विरोधात होता, यांना यांनी काय करून दाखवलं? याला दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करायची होती, त्याच्यात बी त्यांनी काही त्याचं करून दाखवलं नाही. आणि विरोधात असताना शरद पवारांच्या सोबत होता, मग शरद पवारांचे किती आमदार निवडून आले? हे फक्त फेका मारतं, वल्गना करतं, याचं काही खरं नाही,
मराठा आणि कुणबी जे आहे ते एक जी आर काढा अशी मागणी होती.
काढताच येणार नाही. कुणबी खरं तर कुणबी ही जातच नव्हे, तो व्यवसाय. हे असा जिल्हा न्यायालयाने, एका कोल्हापूरच्या जिल्हा न्यायालयाने निकाल दिलेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या कुठंतरी दादागिरी आणि दबावापोटी सगळे निर्णय घेतलेले आहेत. हे जे कुणबी प्रमाणपत्र बोगस वाटप झालेत हे सुद्धा एक दिवस न्यायालयाच्या माध्यमातून रद्द केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि ती एक दिवस रद्द होतील.
मराठ्यांना मुंबईला चला, देश बंद पडला म्हणून समजा आणि मुंबईला गेल्यानंतर कुणीही जाळपोळ दगडफेक करू नये असं देखील जरांगे पाटलांनी आवाहन केलं.
जरांगेला देश बंद पाडायला इतकं सोपं दिसलं का? एका महाराष्ट्रात निसते मराठी म्हणून पूर्ण देश बंद पडत असतो का? असे खूप मोठमोठे राज्य येतं, उत्तर प्रदेश, बिहार, मध्य प्रदेश, राजस्थान, झारखंड अशा अनेक राज्य ज्यामध्ये ओबीसींचं साठ टक्क्यापेक्षा जास्त प्राबल्य आहे. पासष्ट पासष्ट सदुसष्ट सदुसष्ट टक्के ओबीसींचं आहे. तिथं ओबीसींचे आमदार आहेत, ओबीसींचेच खासदार आहेत. एका महाराष्ट्रात फक्त मराठा समाज बारा पंधरा टक्के, तर त्याच्या जीवावर इतका ओबीसींना त्रास देणं यांनी सुरू केलं आहे. अतिशय या सगळ्या राजकीय मराठा नेत्यांनी या जरांगेंना समोर करून खरं तर यामध्ये शरद पवार असतील, एकनाथ शिंदे असतील आणि आता तर अजितदादांनी सुद्धा त्यामध्ये नाक खुपसण्याचं काम केलं. अजितदादाचा आमदार विजयसिंह पंडित, अजितदादाचा आमदार ज्येष्ठ आमदार प्रकाश सोळंके यांनी त्या जरांगेच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन रसद देण्याचं काम केलं. ही जनता कधी विसरणार नाही आणि ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसलेला अजितदादांनी खुपसलेला ही जनता कधी स्वस्थ बसणार नाही. एक दिवस त्याचा जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
मुंबईतील दलित मुस्लिम समाज जे आहे ते त्यांना फोन करतायत.
खोटं बोलतंय ते. मुंबईत कोणी कोणाला फोन करत नाही, मुंबईत कोणाला वेळ नाही, प्रत्येक माणूस आपापल्या कामात बिझी असतो. ती काय आंतरवाली सराटी काय हे पागल काही बी बोलतंय, काय म्हणीन त्याला भरोसा नाही, काय जे बोलतंय उचलली जीभ लावली टाळ्याला, याचं काही खरं नाही. याला कोणी फोन करत नाही, काही नाही. हे फक्त सरकारला दबाव का टाकण्यासाठी अशा काहीतरी वेगवेगळ्या वल्गना करते, बाकी काही नाही.
ते.